नमस्कार, हवा कुणाची बोलभिडूच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आता आपण आलेलो आहोत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधल्या राधानगरी या गावामध्ये. आणि राधानगरीचं वैशिष्ट्य म्हणजे शाहू महाराजांनी वसवलेलं हे गाव आहे. इथलं राधानगरी धरण असेल आणि इथं 12 बलुतेदारांचं गाव आहे आणि अंबाबाईचं मंदिर आहे, ज्याचा पाया जो आहे तो शाहू महाराजांच्या काळामध्ये घातला गेला. आणि या इथं मंदिराच्या परिसरामध्ये ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय निवडणुकीचं वातावरण आहे. शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी ही थेट लढत आहे. तत्पूर्वी थोडासा इतिहास जो आहे आपण जाणून घेऊयात की शाहू महाराजांनी वसवलेलं हे गाव आहे राधानगरी. तर धरण असेल जे एक प्रकारे भाग्यविधाता ठरलं. जाणीवपूर्वक शाहू महाराजांनी इथं 12 बलुतेदारांची घरं वगैरे स्थापित केली. तर थोडक्यात जरा सांगा की कशा पद्धतीनं योगदान आहे शाहू महाराजांचं आणि ह्या गावाचा थोडा इतिहास.
Kolhapur जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा या उद्देशानं राधानगरी धरणाची निर्मिती छत्रपती शाहू महाराजांनी केली. हे 1908 साली राधानगरी धरणाची सुरुवात केली. त्यानंतर भारतातून किंवा महाराष्ट्रातून 12 बोलतेदार राधानगरी येथे आणून 1908 सालला राधानगरी शहराची निर्मिती केली. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा 1954ला छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत राधानगरी जलविद्युत प्रकल्प बांधण्यात आला. त्यामुळं आज कोल्हापूर जिल्हा छत्रपती शाहू महाराजांच्यामुळं आजच्या घडीला हा सुजलाम सुफलाम झालेला आहे.
ओळखला जातो. इथं गायरान जमिनी वगैरे पण आहेत, त्या कसाला वगैरे दिलेल्या आहेत.
शाहू महाराजांच्या ज्या पूर्वीच्या राधानगरीतली शेरी म्हणून आहे ती जवळजवळ आमच्या गावातील ठराविक समाजाची लोक आहेत किंवा मराठा समाजाचे किंवा इतर समाजाचे लोक आहेत, त्यांना त्यांनी बऱ्यापैकी कसायला दिलेलं आहे आणि राहिलेली उर्वरित जमीन ते स्वतः येऊन मॅनेजमेंटद्वारे कसत आहेत.
तर आपण बघितलं की म्हणजे शाहू महाराजांची एक नाळ आहे या गावाशी जोडलेली, एक भावनिक नातं त्यांनी स्वतः वसवलेलं आहे. पण मला सांगा की आता जे शाहू महाराजांच्या पिढीतले पुढचे प्रतिनिधी आहेत ते स्वतः निवडणुकीला उभारले आहेत आणि संजय मंडलिक जे आहेत ते 5 वर्ष होते. तर ही भावनिकता जी आहे, ही नाळ जी जोडलेली आहे शाहू महाराजांची, तर त्याचा प्रभाव दिसेल का या निवडणुकीमध्ये?
निश्चितच निश्चितच शाहू महाराजांच्या विषयी आपल्या राधानगरी गावचे ऋणानुबंध आहेत. सगळी जनता ही शाहूप्रेमी आहे आणि त्यांना मानणारी आहे, बऱ्यापैकी म्हणजे 100% मानणारी आहे.
म्हणजे मान गादीला आणि मत पण गादीलाच आहे का मान गादीला आणि मत मंडलिकांना, असं तुमच्या इथं आहे?
त्यामुळे नाही नाही, मान पण गादीला आणि मत पण गादीला. निश्चितच शाहू महाराजांना इथं बरोबर.
आहे. पण मला सांगा की हे आहे बरोबर आहे, जो धरण बांधलं किंवा हे, पण ते सगळं शाहू महाराजांच्या काळात झालं, तर ती पुण्याई आहे. पण ती पुण्याई पुरेशी आहे का? कारण ह्या प्रश्न विचारायचं कारण आता इथले स्थानिक आमदार जर बघितले आपण तर ते आता शिंदे गटाचे आहेत, आबिटकर, किंवा जे उमेदवार आहेत ते सुद्धा आहेत. जसं म्हटलं की जर आपण विधानसभा वाईज बघितलं, एका लोकसभा मतदारसंघ 6 मतदारसंघ येतात, तर ती ताकद कुठंतरी मंडलिकांची जास्त आहे. आणि त्यामुळं हा जो मुकाबला आहे तो चुरशीचा आहे का एकतर्फी आहे?
नाही, आता जर विचार केला तर ही विकास ह्या एकाच गोष्टीवरती ही निवडणूक आहे असं मला तरी वाटतं. सध्या देशात जे वातावरण आहे ते विकासाचं आहे की देशाचा विकास कुठल्या बाजूने निघाला आहे त्या हिशोबावरती हे वातावरण या ठिकाणी आहे. आणि आजच्या घडीला जर पंतप्रधान मोदींना जर आपण पाठबळ दिलं नाही तर आपण नक्कीच भविष्यात आपण विकासापासून थोडंसं पाठीमागे खेचलं जाऊ असं युवकांचं आजच्या तरी घडीला या ठिकाणी मत झालेलं आहे. त्यामुळं
म्हणजे ही जी निवडणूक आहे ती विकासावरती आणि मोदींवरती असं तुमचं म्हणणं आहे?
100% ही जी निवडणूक आहे ही विकासाच्याच दृष्टिकोनातून आहे.
तुम्ही मांडवलेली म्हणजे तुम्ही सहमत दिसताय याचा अर्थ.
नाही नाही, आम्ही सहमत आहे. आत्तापर्यंत संजय मंडलिकांचा संघर्षातूनच नेतृत्व तयार झालेलं आहे आणि त्या संघर्षातनं आत्तापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. आणि खासदार मंडलिक साहेबांचं काम इथं मोठं आहे राधानगरी तालुक्यात. जसं शाहू महाराजांच्या मानगादीला आहे, पण मत मोदीला आहे. कारण का आम्हाला डेव्हलपमेंटकडे जास्त जायचं आहे. आता जे 60-70 वर्षातला रेफरन्स आहे तो भरून आपण मोदींनी एक 10 वर्षात थोडा तर काढला आहे आणि इथून पुढे जर डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर आम्हाला मोदींशिवाय पर्याय नाही.
ओके, म्हणजे मोदी आणि मंडलिक डबल इंजिन तुम्हाला आवश्यक वाटतं. तुम्ही पण सहमत आहे त्याच्याशी? एक युवक म्हणून तुम्हाला खरंच वाटतंय की विकास जो आहे तो होतोय, गेल्या 10 वर्षामध्ये विकास झालेला आहे?
नक्कीच सहमत.
कारण अनेक जणांचं म्हणणं आहे की तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे, एकीकडं महागाईचं प्रमाण पण जास्त आहे. मोदींनी कामं जरूर केलेली आहेत, पण या 10 वर्षामध्ये बेरोजगारी किंवा महागाई, शेतीचे प्रश्न ह्याच्याकडे दुर्लक्ष झालं हे तुम्हाला मान्य नाही?
शेतीकडे दुर्लक्ष होईल असं काय म्हणता येणार नाही, पण विकास मात्र नक्कीच झाला आहे. कारण आमचा राधानगरी तालुका हा दुर्गम आहे, त्यात इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतोय. इथं प्रत्येक गोष्ट करताना शासनाच्या परवानग्या लागतात. आता तुम्ही जर का तालुका फिरला किंवा वास्तविक तुम्ही दाजीपूर अभयारण्यात जरी त्या आजूबाजूच्या पाड्यात जरी गेला तर तुम्हाला जिथं गाव आहे, जिथं घर आहे, तिथं रस्ता आहे, तिथं पाण्याची सुविधा आहे. म्हणजे असं कोणतं गाव नाही की तिथं पाण्यापासून वंचित आहे किंवा रस्त्यापासून वंचित आहे. गेल्या 10 वर्षात इथले स्थानिकचे जे आमदार आहेत, आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून तसं संजय मंडलिक साहेबांच्या माध्यमातून इथं वाडी वस्तीपर्यंत विकास पोचलेला आहे. ज्या सामान्य माणसांच्या गरजा आहेत त्या पूर्णत्वाला न्यायचं काम या जोडीनं केलेलं आहे इथं.
केलेलं आहे. म्हणजे मंडलिकांवरती जो आरोप होतो की ते फिरलेच नाहीत किंवा त्यांचा जनसंपर्क नाही, त्यांनी काही विकास केलेला नाही, असे जे आरोप होत आहेत ते त्यात तथ्य आहे किंवा ते खोटं आहे?
खोटं आहे, खोटं आहे ते सगळं, खोटं आहे सगळं. आरोप काम केलेलं आहे मंडलिकांनी, काम केले आहे.
काम केलं. ठीक आहे, आपण आता थोडंसं या बाजूला जाऊयात. तुम्ही सांगा, आता आपण चर्चा ऐकली की ह्यांचं म्हणणं आहे की मान पण गादीला आणि मत पण मोदीला. आणि हां,
100% त्या मताशी मी सहमत आहे. कारण मी पण गेली 5 वर्षे राधानगरीचा लोकनियुक्त सरपंच आमची पत्नी होती आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर आता जे जे मंडलिक साहेब खासदार आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने शाहूंचे विचार जोपासलेले आहेत. कारण हे शाहू स्मारक जे आहे त्याला 50 लाख रुपयाचा भरीव निधी त्यांनी दिला.
त्याचबरोबर तिथं जे पॉवर हाऊस आहे, जे राजाराम महाराजांनी बांधलेलं, त्याच्यासाठी आमदार साहेबांनी पाठपुरावा करून ते पुनर्जीवित करण्याचं जे राजाराम महाराजांनी त्या काळात उभा केलं ते बरीच वर्ष बंद होतं, परंतु आपले आदरणीय आमदार साहेबांनी, कार्यसम्राट आमदार आम्ही ज्यांना म्हणतो, त्यांनी त्यात विशेष लक्ष घालून ते धरणावरचं पॉवर हाऊस चालू करण्यासाठी प्रयत्न केले. अशा बऱ्याच गोष्टी आमदार महोदयांनी या तालुक्यामध्ये मोठ्या विकासाच्या दृष्टिकोनातून केलेल्या आहेत. आणि आज शेतकऱ्यांच्या बाबतीत जर तुम्ही बोलायला गेला, आज भात खरेदी ही पूर्वी 1000-1200 रुपये क्विंटलला होत होती. मोदी सरकारने MSP आणल्यामुळं, मिनिमम सपोर्ट प्राईस जी म्हणतो आपण, ती आल्यामुळं भाताची खरेदी आज 2500 रुपये झाली. त्यामुळं आमच्या उत्पन्नात जवळजवळ 2 डबल ते अडीच पट
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट ते या भागात झालेलं दिसतंय.
100% झालेलं आहे. ह्याच्याशी मी म्हणतो FRP कायदा आल्यामुळे एक रकमी उसाची रक्कम आज कायद्याने हे सगळं मोदी सरकारने ह्या गेल्या 10 वर्षात बऱ्याच योजना आहे 100% आहे.
शेतकरी वर्ग इथला खुश आहे,
आणि तुम्हाला त्याच्या पुढं सांगतो, 1 गुंठा शेती असणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा आज पेन्शन मिळते. म्हणजे मला हो 100% आज विचार करा, भावनिकतेच्या राजकारणापेक्षा शेतकऱ्यांच्या अर्थकारणाकडे लक्ष देणं हे आज भावनिकतेच्या जीवावर राजकारणाचे दिवस संपलेले आहेत.
पेन्शन मिळतंय.
आपण काय केलं, आजाने काय केलं ते सांगण्यापेक्षा.
बरोबर. मला तेच विचारायचं तुम्हाला की हे जे म्हणतायत की शाहू महाराजांबद्दल आदर आहे, मान्य आहे, त्यांनी जे केलं पण ते पूर्वीच्या काळामध्ये केलं आणि मंडलिकांनी इथं काम केले, तर म्हणजे याच गावामध्ये शाहू महाराजांबद्दल का नाही आहे सहानुभूती किंवा मंडलिकांबद्दल जे आहे ते कशामुळे वाटते तुम्हाला? म्हणजे केलेल्या कामाबद्दल वाटते कशामुळं?
मंडलिकांनी केलेल्या कामामुळे वाढते. विकास हा मंडलिकाने 100% केलेला आहे या भागामध्ये. या भागाचा विकास हा मंडलिकांच्यामुळे झालेला आहे. आता मोदीजींनी 1914पासून जो झंझावात लावला विकासाचा, हां 14पासून झंझावात जो लावला तो आज अखेर चालू आहे आणि इथून पुढेही चालू राहील.
2014 पासून असं तुम्हाला वाटतंय?
हो हो, आणि केंद्रामध्ये मोदी सरकारच येणार, ही 100% गॅरंटी.
तुम्हाला पटतंय का हे सगळं? हे यांचं असं म्हणणं आहे की मोदींनी विकास केला आहे, मंडलिक पण विकास करताय, त्यामुळं शाहू महाराजांबद्दल आदर आहे, पण भावनिकता केवळ पुरेशी नाही आहे, तर विकास काम, शेतकरी खुश आहेत हे म्हणतायत, तरुण खुश आहेत असं म्हणतायत.
नाही, त्यांनी काय म्हणतात ह्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की शाहू महाराजांनी जे काही, छत्रपती शाहू महाराजांनी जे काय आपल्याला विकासाची एक इथं गंगा उभा केली आणि ज्याच्या जीवावर आज सुजलाम सुफलाम कोल्हापूर जिल्हा आपला झालेला आहे. निश्चितच. पण मी याच्याही पुढे जाऊन असं म्हणेन की एक वेळेला संधी द्यायला काय हरकत आहे? महाराजांच्या पुढच्या पिढीला एक वेळेला संधी द्यायला काय हरकत आहे आणि आपण द्यायला हवी, या मताशी मी सहमत आहे. ठीक आहे, मोदी साहेबांनी काय केलं किंवा मंडलिक साहेबांनी काय केलं किंवा आंबेडकर साहेबांनी काय केलं, विकास हा निश्चितच आंबेडकर साहेबांनी केलेला आहे.
मंडलिक साहेबांना नाही, आबिटकर साहेबांनी विकास केलेला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तो विकास इतका केला आहे की आज तालुका आपला म्हणजे वाड्या वस्त्यांच्यावरती रस्ता गेलेला आहे. हा झाला आबिटकर साहेबांचा विकास. इथं मंडलिक साहेबांचा काही संबंध नाही. वैयक्तिक मला जर विचारलं तर मंडलिक साहेबांचा इथं काहीही संबंध नाही. केंद्रातून आणला की राज्यातून आणला, हा विकास आबिटकर साहेबांनी केला.
पण शाहू महाराजांना संधी दिली पाहिजे तुम्हाला, पण शाहू महाराज फिरू शकतील शाहू महाराज असं?
ओके, हां, निश्चितच. तुम्ही हे बघा, एखाद्याला संधी नाही दिली, संधी देण्याच्या आधी जर तुम्ही विकासाची अपेक्षा केला तर हे कितपत योग्य आहे, याचा निश्चित विचार व्हायलाच हवा. आणि दुसरी गोष्ट अशी की शाहू महाराजांनी काय केलं तर आजच्या देखील शाहू महाराजांनी बऱ्याच गावामध्ये ज्या काय त्यांच्या अखत्यारीत असलेल्या जमिनी होत्या त्या गावातल्या म्हणजे एखाद्या वेळेला समाज मंदिरासाठी असतील, शाळांसाठी असेल किंवा गावठाण डेव्हलपमेंटसाठी असेल, जेवढे शक्य असेल त्यांनी तेवढ्या त्या जमिनीत ट्रान्सफर केलेल्या आहेत, त्यांना दिलेल्या आहेत. हा मुद्दा शासकीय नाही आहे, हा अशासकीय आहे. वैयक्तिक जमीन कोण तुम्ही एक गुंठा देऊन बघा, एक फूट देऊन बघा, अहो शेजारचा आमचा अर्धा फुटाची जमीन असल्यावर ते आमच्या अंगावर येतो धावून. इतकं मोठं देण्याचं दातृत्व त्यांच्याकडे आहे. मग एक वेळेला त्यांना संधी द्यायला काय हरकत आहे?
या शाहू महाराजांनी पण तुमचं म्हणणं काम केलेलं आहे, संधी द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, काय वाटतं तुम्हाला पण? म्हणजे शाहू महाराज जे आहेत त्यांच्या वयाचा देखील मुद्दा काढला गेला की ते या वयात फिरू शकतील का वगैरे, तर असं काय नसतं, कारण आता sharad pawar बघतोय आपण की सगळीकडं ते फिरतायत.
नक्कीच आत्ताचे शाहू महाराज जे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैचारिक असणारी त्यांची विचारसरणी जी आहे ती सगळी विचारसरणी या देशासाठी उपयोगाची असणारी, या देशाला बांधून ठेवणारी, एकमेकांच्या सोबत एकसंध निर्माण करणारी आहे. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देईन की हे शाहू महाराज, त्या शाहू महाराजांचा जो विचार होता जोडण्याचा, तोच शाहू महाराजांचा विचार पुढे घेण्याचं काम करतायत. म्हणजे आज देशात तोडण्याचा विचार केला जातोय, म्हणजे आमचा जो काही अस्मितेचा प्रश्न आहे, आमचा भावनेचा प्रश्न, आमच्या श्रद्धेचा प्रश्न राम आहे, त्या रामाच्या नावानं आज मॉब लिंचिंग होतंय जय श्रीरामचं, आणि त्यावेळेला आमच्या भावना दुखवत नाहीत. हे मॉब लिंचिंग करणारे कोण आहेत, त्यांची विचारसरणी आता सत्तेत आहे, मी थेटपणे म्हणतो. आणि अशा काळामध्ये कोल्हापूरचा एक वारसा असा आहे, तो वारसा असा आहे की शाहू महाराजांनी या त्यांच्या संस्थानामध्ये हिंदू मुस्लिम एकत्र यावेत यासाठी प्रयत्न केलेत. 7 जूनला कोल्हापुरात दंगल घडली आणि त्या दंगलीच्या नंतर हे शाहू महाराज रस्त्यावर उतरले आणि त्यांनी सलोखा परिषद घेतली. ज्यांचं नुकसान झालं होतं, मुस्लिम बांधवांचं असेल, हिंदू बांधवांचं असेल, त्यांच्या घरी गेले. हे जोडण्याचं काम शाहू विचार सांगतो आणि तो शाहू विचार पुढे घेऊन जाण्याचं काम आत्ताचे शाहू महाराज नक्की करतायत.
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की एकोपा राहायला पाहिजे, सलोखा राहायला पाहिजे आणि पुरोगामी विचार आहे. थोडक्यात सांगा.
आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं काम की आज देशामध्ये सगळ्यात मोठा धोका कशाला आहे, तर भारतीय संविधानाला आहे. ते भारतीय संविधानाचं स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता हे आम्ही कोल्हापूरकर म्हणतोय की आम्ही कोल्हापूरच्या जनतेनं शाहू महाराजांच्या विचारांनी या देशाला दिलेलं आहे आणि तो विचार हाच संविधानाला तारू शकतो, देशाला तारू शकतो, असा आमचा ठाम विश्वास आहे.
तुमचं म्हणणं आहे की संविधान वाचवण्यासाठी जी लढाई आणि त्यासाठी शाहू महाराजांचा पुरोगामी विचार आहे तो उपयोगी पडतोय, तुम्हाला मान्य आहे काही?
सर, मी शिवाजी कांबळे, नालबंद आहे माझा व्यवसाय. शाहू महाराजांच्या काळापासून आमच्या घरात तो धंदा आहे आणि आमचे वडील आता परवा एक 4-6 महिन्यापूर्वी वारलेत.
तर पूर्वीपासून आमच्यावर शाहू महाराजांचा आधी पहिलं उपकार आहेत. ह्या आता दुसरा मुद्दा असा की छत्रपती घराण्याचा आमच्या इथल्या राधानगरीवर इतकं मोठं दातृत्व आहे की त्यांनी आज बघितलं तर प्रत्येकाला अर्धा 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 एकर. आता इथं जी लोकं बोलतात काय करतात ती प्रत्येकजण जमीनदार आहेत, सगळे आहेत प्रत्येकाला. आणि जमीन मला आज पाणी माझं गुंठाभर रान नाही, मला आज फक्त पाणी प्यायचीच गरज आहे. ज्याला जमीन आहे त्याला पाण्याची गरज आहे. मग हे 100 वर्षापूर्वी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतनं ते आज धरण उभं आहे, त्यांनी धरण उभा केलं. आज आमचे सरपंच माननीय दीपकराव, ऐका जरा, आमचे दीपकराव म्हणतात त्यांचेही वडील यापूर्वी डेप्युटी सरपंच होते, मग त्यांनीसुद्धा त्यांच्या कारभारात विसर पाडला असं आमच्याला ते म्हणायचं आहे.
नाही, हे बरोबर आहे, पण ऐका ना,
कारण शाहू महाराजाला जे विसरलेत ते सुद्धा आपल्या वडिलांनी विसरले असं माझं म्हणणं आहे. कारण आज ऐका जरा, नाही मी परत माझा मुद्दा ऐका तुम्ही.
आपण त्यांना विचारूया आपण. हां, सांगा सांगा.
आज कसं आहे मंडलिक साहेब, आता 3 महिन्या 4 महिन्यापूर्वी तुम्ही कारखान्याची निवडणूक लागली, मुश्रीफ साहेब मंडलिक साहेब झोपाळू म्हणायचे, त्याला उठवून आणा म्हणायचे खासदाराला. आणि आत्ताची परिस्थिती काय आहे, आज त्यांचाच प्रचार करायला ते पुढं आहेत.
सगळं उलटापालट झाले, बरोबर आहे, उलटापालट झाले.
बरं नाही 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 असं नाही. आम्ही सर्वसामान्य लोकांनी काय करायचं? आज मला गुंठाभर रान नाही, मी 2 ते 3 वेळा जेवू शकतोय. आज माझ्या घरात 3 मोटरसायकल आहेत. आज तुम्ही फुकटचं धान्य द्यायची, कोरोनाच्या काळात तुम्हाला ठीक आहे, ते सगळा देश जग सगळं त्यातच होतं, सगळ्या जगानं ते पास केलेलं होतं. आंतरराष्ट्रीय जी युनो संघटना आहे अखंड जगाची, त्या सगळ्यांनी ते मान्य केलेलं होतं. आत्ता तुम्हाला कोरोना आहे का कुठलाच हित आहे का?
तुमचा ऐका ना, तुमचा मुद्दा पोचता ऐका ना, ऐका, येतो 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 ऐका ना, सगळ्यांना संधी दिली पाहिजे आपण.
नाही नाही नाही, अजूनही ऐका तुम्ही. हां.
हे बघा, हा एक मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे की मुश्रीफ जे होते ते मंडलिकांच्या एक प्रकारे विरोधी होते, ते आता त्यांच्या बाजूने आलेले. सतेज पाटील पण वेगळ्या बाजूला होते. ही जी उलटापालट झालेली आहे, इकडची बाजू तिकडं जाणे वगैरे, म्हणजे फाटाफूट झाली, राष्ट्रवादी पक्ष फुटलेला आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला आहे, ह्याचा जनतेमध्ये काय नेमका, जनतेमध्ये पण संभ्रम आहे की बाबा आपण कोणाला हे करावं किंवा आपण ज्याला पाठीशी उभं राहू तो पुढं उद्या उठून निकालानंतर दुसरीकडे जाऊ शकतो, ह्याचा काय परिणाम होऊ शक्यता आहे का?
मुळात काय आहे, इथली जनता अजिबात संभ्रम नाही. जनता क्लिअर आहे, आपल्या मतांशी ठाम आहे. इथले नेते संभ्रम अवस्थेत आहेत. नेत्यांना अजून जनतेची कास किंवा जनतेची जाण नसल्यामुळं पक्ष फोडा, हे करा. आता आम्ही लहानपणापासून लाकूड तोड्याची गोष्ट ऐकत आलो. आज ही पक्ष तोड्याची आम्हाला गोष्ट सांगितली जाते. मुळात आज मोदींनी ही इलेक्शन गॅरंटीच्या तत्वावरती नेली होती. आज देशभरात त्यांची भाषणं होतात. परवाही कोल्हापूरमध्ये भाषण झालं, त्यांनी गॅरंटी हा त्यांच्या 1.5 तासाच्या तासाभराच्या भाषणामध्ये कुठेही शब्द वापरला नाही. कारण त्यांच्याकडं गॅरंटी कुठल्या गोष्टीची देतात, जे झालेले आहे, केलेले आहे, ते किती काळ टिकणार आहे या गोष्टीची गॅरंटी द्यायची आहे. तुम्ही जे भविष्यात करणार आहात त्या गोष्टींची आम्हाला गॅरंटी अजिबातच नको आहे. 100 वर्षापूर्वी महाराजांनी धरण बांधलं आणि इथं आम्हाला सुखी केल्या, 100 पुढच्या 100 पिढ्यांचा उद्धार केला. ही गॅरंटी आमच्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा आहे. आणि गॅरंटी इथल्या कोल्हापूरच्या जनतेला कुणी द्यायची गरज नाही. कोल्हापूरची जनता गॅरंटी कुणाला द्यायची हे ठरवत असते.
हे मात्र बरोबर आहे की पहिल्या टप्प्यामध्ये जे काय भाषणं होती वगैरे ती गॅरंटी मोदी का परिवार वगैरे होती आणि नंतर कदाचित हिंदू मुस्लिम वगैरे ह्याच्या मुद्द्यावरती हे घसरलेलं आहे. हे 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 काय वाटतं तुम्हाला, ही हवा बदलते?
Kolhapur जिल्ह्यात जी सामाजिक समीकरणं आहेत ती शाहू महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एकोपा राखलेला आहे. सर्व सर्व धर्म समभाव, जातीवादाचा कुठेही थारा नाही आणि ही मुळं पार जमिनीत चांगल्या पद्धतीने नांगरली गेली असल्यामुळे विचारसरणी अतिशय स्पष्ट आहे. इथं जातीवादाचा काही फरक पडणार नाही फार मोठा. आणि मोठ्या शाहू महाराजांच्या विचारावर आता जी मतं मागितली जातात हा वारसा पूर्णपणे जिल्हाभर जाणारच आहे. आणि जी अदलाबदल झाली, ह्यो पक्ष फोड तो पक्ष फोड, ह्याची जी प्रिस्क्रिप्शन आहे तर समाजाला आता ही एकच संधी आहे की ह्याच्यातनं आपली हे काय आहे, अस्मिता काय आहे आणि ती कोल्हापूर जिल्हा स्वाभिमानी आहे हे ह्याच्यातनं दाखवून देईल.
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की फोडाफोडी जरी झाली असली तरी जनतेमध्ये संभ्रम नाही आहे, नेते संभ्रमात आहेत आणि जनता वाट बघते आणि मतपेटीच्या माध्यमातून ती दाखवणार आहे. तुम्ही ऐकलं काय म्हटलं ते?
आता ते काय बोलण्यापेक्षा आता मी सगळ्यांची मतं ऐकली. मी एकच म्हणतोय, वारसा शाहू महाराजांचा चालवण्यासाठी त्यांना एकदा संधी द्या. शाहू महाराजांना BJPनं खासदार बनवले, संभाजीराजांना संधी दिलेली आहे. संधीवरती किती काम झालं कोल्हापूर जिल्ह्यात खासदार म्हणून. आणि आज ह्या महाराष्ट्रात देशात मोदी साहेबांनी जी जी कामं म्हणजे महिलांना मोफत ST प्रवास, 75 वर्षाच्या वृद्धांना मोफत प्रवास, फडणवीस सरकार शिंदे फडणवीसचे काम, आणि गोरगरिबांना आता प्रत्येक जवळजवळ 2028पर्यंत प्रत्येक नागरिकाला या महाराष्ट्राच्या जनतेला साधारणपणे प्रत्येक घरात धान्य मोफत दिलं जातं आहे.
म्हणजे फडणवीस सरकारची कामं, शिंदे फडणवीस 80 कोटी लोकांना रेशन देत आहेत,
80 कोटी लोकांना रेशन मोफत दिलं जात आहे. प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक कामाच्या बाबतीत जर आदर बघितला तर काँग्रेसनं 60 वर्षे जे काम केलं नाही ते 10 वर्षात शिंदे फडणवीस सरकारनं केलेलं आहे महाराष्ट्रात.
म्हणजे मोदींनी 10 वर्षात केलेलं आहे. ते म्हणतात की मोदींची गॅरंटी नाही आहे, तुम्ही म्हणता की मोदींची गॅरंटी आहे.
मोदींनी मोदींची गॅरंटी आहे, मोदींनी कामं दिली आहेत, घरोघरी आज अन्न धान्य खाल्लं जाते, गरिबांना अन्न मिळते. आणि काय पाहिजे? रेशनचं पूर्णपणे धान्य मोफत, परत साडी मोफत दिली जाते, शिधा वाटप केला जातोय.
नाही, पण हे बरोबर आहे. पण एकीकडे मोदीच म्हणतात की हे रेवडी बंद करा, मोफत बंद करा, हे असं करू नका.
आणि 2000 रुपये हे बघा शेतकऱ्याच्या खात्यावरती 2000 प्रत्येक शेतकऱ्याच्या येतोय. ते काय काँग्रेसचा बघितला नाही, राष्ट्रवादीचा नाही, जनता दलाचा नाही, प्रत्येक नागरिकाला द्यायचं आहे म्हणून या भावनेनं काम केलेलं आहे मोदी सरकार.
तुम्हाला काय वाटतं, कुणाची गॅरंटी चालणार? शाहू महाराजांची गॅरंटी चालणार का मोदींची गॅरंटी चालणार? ही निवडणूक जी आहे ती मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे का मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, sharad पवार अशी आहे महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा कोल्हापूरमध्ये फक्त शाहू महाराज आहेत एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे तुम्ही राधानगरी असून दे किंवा कोल्हापूर शहर असून दे, तुम्ही कुठेही जरी गेला तरी कोल्हापुरात फक्त शाहू महाराज हा एकच ट्रेंड असतो. म्हणजे हा आमच्या काळजातला विषय आहे शाहू महाराज.
आहे, बरोबर आहे, पण तो भावनिकतेचा विषय झाला, काळाचा विषय आपल्याला आदर आहेच, शाहू महाराज पूर्वीचे काय किंवा हे काय, पण यांचं असं म्हणणं आहे की ते पुरेसं नाही आहे, ते पुण्याई वारसा पुरेसा नाही. आता तुम्ही काम बघा केलेलं मोदी सरकारने किंवा मंडलिकांनी केलेलं काम, आणि मग तुम्हाला संधी दिली होती छत्रपती संभाजीराजांच्या रूपाने 6 वर्ष, तेव्हा तुम्ही काय केलं, ह्याला काय उत्तर आहे?
आम्हाला त्या राजकारणात पडायचंच नाही. आम्ही जनतेनं ठरवलेलं आहे, आम्ही सर्वसामान्य युवकांनी ठरवलेलं आहे की ह्यावेळी आपण आपल्या गादीला मान द्यायचा आहे आणि कोल्हापूरचे आमचे छत्रपती शाहू महाराज यांचे छत्रपती घराणं आहे त्यांच्याशी आम्ही आमचं इमान राखतोय. त्यामुळे आम्ही त्यांना
तुमचं काय म्हणणं आहे की हा जो मुकाबला आहे तो शाहू महाराज विरुद्ध मोदी आता असा दिसतोय, तर ह्याच्यामध्ये काही जणांचं म्हणणं आहे की मोदींना संधी दिली पाहिजे, 10, 6, 70, 60 वर्षात जे काम केलं नाही ते 10 वर्षात केलं असा दावा केला जातोय.
नाही, पण हा आपला जो कोल्हापूर जिल्हा आहे हा शाहूंवर प्रेम करणार आहे. त्याचबरोबर हा जो राधानगरी तालुका आहे तर ह्या राधानगरी तालुक्यामध्ये 100 वर्षापूर्वी येथील जी जमीन आहे ती सिंचनाखाली आणण्यासाठी त्यांनी हे राधानगरी धरण बांधलेलं आहे. हाच मेन मुद्दा इथल्या स्थानिक लोकांचा आहे, राधानगरी तालुक्याचा आहे की बाबा शाहू महाराजांच्या वर उतराई जर करायची असेल आपलं तर आपण हे मतरूपी त्यांना त्यांच्या वारसाला एक मत दिलं पाहिजे.
केलं पाहिजे.
शाहू महाराजांनी धरण बांधले ते कोणत्या पूर्वीच्या, हे दत्तक महाराज आहेत. शाहू महाराज हे दत्तक आहेत. आम्हाला शाहू महाराजांचा आदर आहे, आम्ही अनादर शाहू महाराजांचा करत नाही. पण ज्या शाहू महाराजांनी धरण बांधलं ते शाहू महाराज वेगळे आणि हे शाहू महाराज दत्तक आलेले आहेत. हे वारसा त्यांचा वेगळा आहे.
हा एक मुद्दा आहे बरं का, हा जो दत्तक मुद्दा आलेला आहे तो मागेही निघाला होता आपल्याला असेल तर हे काय म्हणायचं तुम्हाला ह्याच्याबद्दल?
हे बघा, दत्तक वारसा आला, इकडून आला तिकडून आला, हे सगळं म्हणत असताना आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आम्ही मानतो की रक्ताच्या वारसापेक्षा विचारांचा वारसा काय आहे आणि तो शाहूंचा विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम हे शाहू महाराज सातत्यानं करत आलेले आहेत. मी परत एक गोष्ट म्हणतो की तुम्ही मगाशी तिथं प्रश्न विचारलात की मोदी की राहुल गांधी, असा प्रश्न उभे करणारे, असा मुद्दा मांडणारे हे असंविधानिक आहेत. आमच्या देशाची संसद ही जी पद्धत आहे ती संसदीय पद्धतीची आहे, अध्यक्षीय पद्धत नाही आहे. आणि देशभरात ही जी जी लोकं मांडत आहेत ना ते असंविधानिक पद्धतीनं वागत आहेत. कारण आमच्या देशातला आम्ही खासदार निवडतो, आम्ही पंतप्रधान निवडत नाही. आम्ही काय निवडतो? आम्ही आमचा खासदार निवडणार, खासदार त्यांचा काहीतरी निवडायचा असेल ते नंतर आमच्या जनतेच्या लोकांना.
बरं, जनता काय थेट थेट पंतप्रधान निवडून द्या. थोडक्यात सांगा तुम्ही तुमचं काय म्हणणं.
ही अमेरिकेची निवडणूक नाही आहे राध्यक्षीय, ही आपली लोकशाही
नाही, हा मुद्दा आला त्यांचा, तुम्हाला अजून काय सांगायचं?
परत आता हे काय म्हणतात की काँग्रेसच्या काळात, मी काँग्रेसचा माणूस नाही आहे, मी डाव्या आघाडीचा माणूस आहे. मी तुम्हाला सांगतो, आता 2014पासून मोदी सरकार आलं, पहिल्यांदा त्यांनी पहिली 3 वर्ष सगळं जग फिरून बघितलं. आजपर्यंत जगातला देशातला कुठलाही नेता आजपर्यंत कुठला जग बघायला गेलेला नव्हता आणि तिथं काय चालतंय ते इथं त्यांनीच राबवायला चालू केलं. आता प्रत्येक फंड म्हणतोय आम्ही लाखाच्या आणि हजाराच्या कोटीशिवाय आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातलं. आता परवा मंडलिक साहेबांनी 771 कोटीचं असं काहीतरी पॅकेज सांगितलं.
मंडलिक साहेब इथं आले तर आम्ही तो फंड बघणार. आता कागदावर आम्ही ऐकलं आहे, ते बघितलं आहे. आज आमचं एक मत आहे, गर्दी मोदीला आणि मत गादीला. हे आमचं पहिला त्यांचा टॅग काय आहे, मत गादी मान गादीला मत मोदीला, हे पहिलं नाही. आता आमचं कसं आहे, गर्दी मोदीला आणि मत गादीला.
फार इथं खरंच कळत नाही, म्हणजे मान मोदींना कोण म्हणते, मत पण मोदींना कोण म्हणते, मान गादीला आणि मत पण गादीला. त्यामुळे चुरशीला एक तर आहे की इथं मुकाबला जो आहे तो गुंतागुंतीचा आहे.
अदानी साहेब म्हणले की संविधानाबद्दल बोलले की मोदी आले तर संविधान बदलतील, तर मला एक म्हणायचं आहे, जे मोदी एक चहा विकत होते ते देशाचे पंतप्रधान ह्या संविधानामुळे झाले, लक्षात घ्या. आणि तेच जर संविधान बदलते अशी जर त्यांच्याबद्दल जर वावडी उठायला लागली चुकीची, तर हे काय मला म्हणजे जे संविधानान ह्या देशाचे पंतप्रधान झाले, ह्या गोष्टी ज्या देशात आज राजकारण चालले, समाजकारण चालले, ह्या संविधानाने संविधान दिनसुद्धा त्यांनीच ह्या गेल्या 5 वर्षात वापर, तर या गोष्टीवर आपण विचार केला पाहिजे. जो ह्या देशातला सगळ्यात मोठा ह्या संविधानाचा लाभार्थी आहे म्हणजे पंतप्रधान मोदी, हे त्या संविधानामुळे एका सामान्य कुटुंबातनं
तुमचं अगदी मान्य आहे, पण काय होतं की आता अनंत हेगडेसारखे माणसं असतात किंवा इतर कोणी माणसं असतात, त्यांचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की बाबा 400 का तर संविधान बदलण्यासाठी वगैरे, त्याच्यामुळं हा आरोप होतोय, राजकीय आरोप होतोय.
हा राजकीय आरोप आहे. कारण काल म्हणजे गडकरी साहेब सुद्धा म्हणलेत की जे देशाचे संविधान ह्या जगातलं कोणी आपल्या बदलू शकत नाही. त्याच्या
तो आरोप प्रत्यारोपाचा प्रचाराचा भाग आहे तो.
मला एक सांगा, राजीव गांधींनी, इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली, संविधान कुणी बदललं ह्याचं उत्तर पहिलं द्यावं की आणीबाणी कुणी आणली देशात. त्यावेळी अनेक नेत्यांना, हिंदूवादी मराठी नेत्यांना आत टाकलं गेलं आणि मराठ्यांचा गळा दाबला गेला. ते कोण होते? काँग्रेसवाले होते ना. मग संविधानाची भाषा जे इथं शिकवतात त्यांनी त्या
हा आरोप बरं का, हा आरोप होतोय.
आज आता हे म्हणतात काय गळा दाबला, ते बी हिंदूच होते ना, काँग्रेस म्हणजे हिंदूच आहे की. आणि पाणीचा इथे विषय काही नाही आहे.
यांनी सांगितलं,
ऐका जरा, ऐका, मी बोलतो जरा, एक मिनिट जरा थांबा.
थोडक्यात मांडा
आता तुम्ही सांगा, 430 TMC Indira Sagar, Bhakra Nangal, तुमचं सरदार सरोवर, अशी जी 5 मोठी मोठी धरणं आहेत ती त्या काळापासून बांधलेली आहेत. आजही त्यासनी काय झालं, ह्या 2014पासून तुम्ही फक्त पैसा लोकांच्याकडून गोळा केला आहे. तुम्ही सिंचनाचा आहे कुठला?
मुद्दा सांगू इच्छितो, मी साधा एक मुद्दा सांगू इच्छितो.
नाही नाही नाही, ऐका जरा. हो थांबा, गौतम साहेब जरा थांबा.
फॅसिझम नावाचा शब्द असा आहे, फासीवाद, फॅसिझम, तो लोकशाही मार्गाने येतो आणि लोकशाही गिळंकृत करतो. आज नरेंद्र मोदी जे करतायत देशात ते लोकशाही मार्गाने येऊन लोकशाहीचा गळा घोटतायत. त्यांनी येत असताना संसदेला डोकं टेकलं आणि तीच संसद उद्ध्वस्त करायचं काम केलं. म्हणजे मी साध्या शब्दात सांगेन तुम्हाला की भारताच्या संविधानाचा आर्टिकल 1 सांगतं इंडिया that is Bharat. सार्वभौमत्व नावाचं मूल्य सांगतं की देशातल्या लोकांचा विचार केला गेला पाहिजे. जर सार्वभौमत्वाचा आर्टिकल 1चं उल्लंघन कशा स्वरूपात केलंय की जर भारताचं नाव, देशाचं नाव जर भारत असेल तर सरकारचं नाव सुद्धा भारत पाहिजे. मोदी सरकार आलं कुठून? हे मोदी सरकार जे आणलं ना ते या देशातील आर्टिकल 1चं उल्लंघन आहे, सार्वभौमत्वाचं उल्लंघन आहे आणि हे संविधान द्रोही आहेत. मी आणखी काही गोष्टी सांगू शकतो.
नाही, तुम्हाला काहीतरी म्हणायचं?
आता ऐकून घ्या, तुम्हाला एक सांगतो. काय ते, अहो मोदी सरकार म्हणजे पूर्णपणे पैसे का पदरचे खिशाला कोण देत नाही.
बोला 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 बोला, तुमचा मुद्दा काय बोला.
2000ने ह्यांनी टॅक्स किती प्रत्येका वाढला, 500 रुपयाचे गॅस 1100 रुपये झाले. पैसे का पदरचे तो देत नाही, म्हणजे जनतेबद्दल टॅक्स आहे. हां, विषय का
तुमचं म्हणणं की हे जे महागाई आहे, महागाई हा मुद्दा आहे,
महागाई म्हणजे महागाई किती वाढवली, जनतेवर टॅक्स बसवला ना. हां.
म्हणजे मोदी सरकार जे देत आहे ते लोकांकडनं घेऊन तेच देते असं म्हणा. ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट, एक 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 मिनिट, वेळेची मर्यादा आपल्याला, पण इथं चांगली चर्चा झाली. आपण बघितलं की राधानगरी किंवा हा जो भाग आहे ग्रामीण भाग, तिथं काही लोकांचं असं म्हणणं आहे की शाहू महाराजांची ही पुण्य आहे, शाहू महाराजांचा वारसा आहे, शाहू महाराजांचा वारसा आहे, शाहू महाराजांनी इथं धरण दिलेलं आहे आणि ते भाग्यविधाते आहेत. तर ती नाळ आहे ती लोकांना अजूनही काही अशी वाटते की ती योग्य आहे, त्यामुळे त्यांना संधी दिली पाहिजे. दुसरीकडे लोकांना वाटतं की केवळ ती पुण्याई जी आहे ती पुरेशी नाही आणि मोदी आत्ता जो काही विकास करतात आणि मंडलिक हे त्यांचे जे शिलेदार आहेत ते विकास करू शकतील. आपण पुढेही बघितलं पाहिजे. मतमतांतर आहेत, त्यामुळं साधारणतः हवा कुणाची आहे हे तर आपल्याला नक्की सांगता येणार नाही, पण एकंदरीत आपण कोल्हापूरनंतर इथं आपण आलेलो आहोत. तुम्हाला ही चर्चा जी आहे ती कशी वाटली, जे ग्रामस्थ आहेत राधानगरीचे त्यांची मतं कशी वाटली, याच्यावरच्या प्रतिक्रिया तुम्ही जरूर नोंदवा आणि बघत राहा बोलभीडू हवा कुणाची.